राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या प्रचंड मोठ्या विजयानंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण हा एकच प्रश्न सर्वांना पडला आहे. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी आपल्याच पुन्हा मुख्यमंत्रिपद मिळावे यासाठी जोरदार वातावरण निर्मिती करून भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र 137 आमदारांचे पाठबळ असलेल्या भाजपने हा दबाव जुगारून देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा स्पष्ट संदेश एकनाथ शिंदे यांना दिला. यानंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमधून माघार घेतली असली तरी त्यांची एक गुगली टाकल्यामुळे महायुतीचे नवा पेच निर्माण झाला आहे. भाजपकडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या मोबदल्यात केंद्रात महत्त्वाच्या खाते मंत्रिपद किंवा राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्याची ऑफर दिली होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी या दोन्ही ऑफर्स नाकारल्या आहेत. त्याऐवजी एकनाथ शिंदे यांनी एक नवा प्रस्ताव भाजपसमोर ठेवला आहे. मला राज्यात मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर मला महायुती सरकारचा संयोजक हे पद द्यावे, कारण राज्यातील विधानसभा निवडणुकीत ही माझ्या नेतृत्वाखाली लढण्यात आली होती, असे एकनाथ शिंदे यांचे म्हणणे आहे. तसेच आपला मुलगा आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना राज्यात उपमुख्यमंत्री देण्यात यावे अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या या मागणीने भाजप आणि महायुतीचे नेते बुचकाळ्यात पडले आहेत. भाजपने अद्याप या प्रस्तावावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. याबाबत भाजपच्या वर्तुळात अद्याप खल असून त्यामुळेच महायुती सरकारच्या शपथविधीला उशीर होत असल्याची माहितीही समोर येत आहे.